या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत PCOD बद्दल. हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये बनवणार आहे. पहिल्या पार्टमध्ये PCOD म्हणजे एक्झॅक्टली काय, आपल्या शरीरामध्ये काय होतं आणि दुसऱ्या पार्टमध्ये PCODचे काय काय सिम्पटम्स आहेत या संदर्भात बोलणार आहोत. सो PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. हा आजार कधी होतो? जेव्हा ओव्हरी किंवा अंडाशय यामध्ये गाठी निर्माण होतात. तर ह्या गाठी का निर्माण होतात? ह्या गाठी ज्या ओव्हरीजमध्ये किंवा अंडाशयामध्ये जी अंडी आहेत किंवा फॉलिकल्स आहेत ह्याच्याच गाठी निर्माण होतात. त्याचं कारण आहे हॉर्मोनल इम्बॅलन्स, स्पेशली इन्सुलिन या हॉर्मोनमुळे. इन्सुलिन रेझिस्टन्स हा जर त्रास तुम्हाला झाला असेल तर त्यामुळे PCOD हा आजार होतो. सो इन्सुलिन हा हॉर्मोन आहे, तो आपले पॅनक्रियाज किंवा स्वादुपिंड रिलीज करत असतो किंवा तयार करत असतो आणि ह्या इन्सुलिनचं प्रमाण जेव्हा शरीरामध्ये वाढतं त्याला इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात. आणि इन्सुलिन रेझिस्टन्समुळे खूप सारे आजार आपल्याला होऊ शकतात. डायबिटीज त्यामुळे होतो, हायपरटेन्शन किंवा हार्ट डिझीज म्हणजे हृदयाचे विकार होऊ शकतात आणि महिलांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे PCOD सारखे आजारही होतात. त्यामुळे जर तुम्हाला PCOD ठीक करायचं असेल तर इन्सुलिन रेझिस्टन्स ठीक केला पाहिजे. आपण पार्ट 2 किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की PCODचे काय काय सिम्पटम्स तुम्हाला दिसू शकतात.